Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
राम राम. शोभा काळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा आहे.
मैत्रिणींनो, कशा आहेत?
गुरुपौर्णिमाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे.
बघा मला किती कामं करावं लागतात या अष्टवयामध्ये मैत्रिणींनो, बघू शकता.
तर चला, आज आपलं काय काम आहे? तर आज आपलं काम आहे आपल्याला करायची पॅकिंग.
आता आपण करतोय पॅकिंग. आज काही दुकानात गेल्यावर पॅकिंग कसं आहे, अष्टगंध आहे, तर अष्टगंधाची पॅकिंग करायची आपल्याला, खडीसाखरेची पॅकिंग करायची आपल्याला, नाही का, पोंगे पोंग्याची पॅकिंग करायची.
पॅकिंग ती कशाची करायची मैत्रिणींनो? अष्टगंध आहे, कुंकू आहे, खडीसाखर आहे आणि पोंगे आहे. ते अशा छोट्या छोट्या वस्तूंची ना दुकानामध्ये पॅकिंग करून न्यावं लागत. इथं त्या छोट्या छोट्या वस्तू राहतात ना.
आणि हे बघा, कुंकू आहे, किती छान मस्त कुंकू आहे बघा.
बघा, कुंकू, मी कुंकू आणलं होतं, तुळजापूरला गेले होते तर तिथून छान कुंकू आणलं होतं.
हे कुंकू आणलेलं आहे मी, तुळजापूरला गेलो होतो ना तेव्हा तुळजापूरहून आणलं होतं मैत्रिणींनो.
खूप भारी कुंकू आहे मैत्रिणींनो.
आपल्याला या कुंकवाची पण पॅकिंग करायची आहे.
तर आता हे पॅकिंग करून दुकानात छोट्या छोट्या पुड्यानं ठेवायच्या.
तर किती भारी कुंकू आहे मैत्रिणींनो.
कसं गिऱ्हाईक आलं का पटकन गाई गाई द्यायला लागतं ना.
आज काही आपली रेसिपी नाही आहे, आज आपल्याला मंदिरात पण जायचं आहे आरतीला.
आता मोजायला वेळ नसतो दुकानामध्ये, काय नसतं, तर मग अशी भरून पॅकिंग करून न्यावं लागती मैत्रिणींनो.
आज आरती आहे मैत्रिणींनो.
आणि बघा, हे कसं आहे, किती म्हणजे काम राहतं छोट्या छोट्या वस्तूंकडं.
तर माझा नंबर, आमचा नंबर लागलेला आहे आरतीला आज. संध्याकाळी आरतीला पण जायचं आहे.
इथं उडले खडी साखरेच्या पुड्या पण करायच्या पॅकिंग.
बघू शकता, अशी पॅकिंग करावं लागते, अशी कामं करावं लागतात मैत्रिणींनो मला.
पॅकिंग केलेलं असलं का मा पटकन गिऱ्हाईक उचलून घेतं मैत्रिणींनो.
तर तुम्हाला असं वाटतं काय चाललंय या वयातल्या बाईचं, तर काही केल्याशिवाय भेटत नाहीये, काम करावंच लागतं.
गिऱ्हाईकाला दिसलं का, तुमची किराणा दुकान असली तर तुम्ही बी अशी पॅकिंग करून ठेवू शकता मैत्रिणींनो. पटापटा माल विकल्या जातं पॅकिंग केलेला असला का, कारण गिऱ्हाईकाला वेळ नसतो थांबायला.
आई तर काही एक बसून भेटत नाही खायला मैत्रिणींनो. बघू शकता, आता हे अष्टगंध करते मी.
मग द्या द्या द्या, आता देऊस तर घेऊस तर मोजूस तर दुकानामध्ये वेळ जातो ना.
अष्टगंधाची पॅकिंग करायची आपल्याला आणि नंतर कुंकवाची करायची.
मग असं पटकन पुड्या दिसत्या ठेवल्या का तर पटकन गिऱ्हाईक उचलून घेतं मैत्रिणींनो.
तर हे माझं असं रोजचं काम राहतं, रोजचं रुटीन राहतं मैत्रिणींनो.
तर आज आपली रेसिपी नाही आहे, आपल्याला आज संध्याकाळी जायचं आहे मंदिरामध्ये तुळजाभवानीच्या आरतीला. तर तुम्ही पण या आरतीला.